नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, janun gheuya kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही एखाद्या विकसकाकडून किंवा एखाद्या मालकाकडून अपार्टमेंटमध्ये किंवा एका संस्थेमधून जर एखादा फ्लॅट किंवा एखादं घर विकत घेतलं असेल आणि अशा परिस्थितीत जर ते घर तुम्हाला तुमच्या नावावर करून घ्यायचं असेल आणि ते नावावर करताना तलाट्यांनी जर तुम्हाला याबाबतची काही अडचण निर्माण केली असेल की जे काही मूळ मालक असतील, जमीन मालक असतील किंवा ज्या संस्थेच्या नावावर ती जमीन असेल तर त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी त्यांना संधी दिली असेल, तर अशा स्वरूपाची संधी देण्याची कोणतीही कायद्याने आवश्यकता नाही. म्हणजे जेव्हा महसूल अभिलेखामध्ये फेरबदल करायचे असेल किंवा त्या संदर्भातला फेरफार हा नोंदवायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये संबंधित ज्या व्यक्तींचे नावं त्या उतार्यावर सातबारा सद सदरी किंवा प्रॉपर्टी कार्डवर असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची किंवा त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी देण्याची कोणत्याही प्रकारची आवश्यकता आणि गरज नाही. सदरचा नियम हा फक्त मोफा कायदा अंतर्गत जे काही कलम अकरा आहे त्याच्यात केलेली पोट कलम तीन मध्ये केलेली सुधारणा त्या अनुषंगाने आहे. इतर बाबतीत मात्र या स्वरूपाची तरतुदी लागू होत नाही, याची कृपया नोंद घ्यावी. मित्रांनो, MOFA ACT म्हणजे महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ॲक्ट हा एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये करण्यात आला. सदरचा कायदा हा फक्त महाराष्ट्र राज्यापुरता मर्यादित आहे. या कायद्यानुसार ज्यावेळेस एखादा विकसक किंवा एखादा जमिनाचा मूळ मालक हा तुम्हाला तुम्ही खरेदी करून घेतलेल्या इमारत असो, फ्लॅट असो किंवा एखादं घर असो, ते जर तुमच्या नावे हस्तांतरित करून देत नसेल किंवा त्याबाबतचं खरेदीखत करून देत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये सदरचे खरेदीखत करून घेण्याचा अधिकार हा संबंधित त्या खरेदीदाराला असतो. या संदर्भातली तरतूद ही मोफा कायद्यातील कलम अकरा मध्ये करण्यात आली. आता मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे की Deemed Conveyance. Deemed Conveyance म्हणजे काय, की ज्यावेळेस एखा एखाद्या इमारतीचं बांधकाम हे संपूर्ण जे काही कायदेशीर परवानगी असतात त्या परवानगी घेऊन जर ते बांधकाम केलं गेलं असेल आणि असे असताना देखील संबंधित मालकाने किंवा फ्लॅट धारकाने जर ज्या व्यक्तीने ते घर घेतलेलं असो किंवा फ्लॅट घेतलेला असो ते जर नावावर करून देण्यासाठी टाळाटाळ करीत असेल तर मात्र अशा परिस्थितीमध्ये जो काही शासनाने नेमलेला प्राधिकृत अधिकारी आहे म्हणजे सब रजिस्ट्रार सह दु-, दुय्यम निबंधक यांना ते अधिकार हे नोंदवून यांना ते खरेदीखत नोंदवून घेण्याचे अधिकार असतात. यालाच आपण Deemed Conveyance म्हणतो, ज्याला आपण मराठीमध्ये मानीव खरेदीदार असं देखील म्हणतो. आता मित्रांनो, ज्यावेळेस या मानीव खरेदी खतानुसार एखाद्या ज्या व्यक्तीने ते घर घेतलं असेल, फ्लॅट घेतला असेल तर त्याचं नाव हे अधिकार अभिलेखामध्ये समाविष्ट होणं कायद्याने गरजेचं असतं.
परंतु यामध्ये बऱ्याच परिस्थितींमध्ये असे दिसून येत असते आणि या संदर्भातला प्रश्न देखील आपल्या सबस्क्रायबर यांनी विचारलेला होता. त्याचा उद्देश देखील डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ हा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. त्यामध्ये त्या अधिकार अभिलेखामध्ये नाव घेत असताना जो काही मूळ मालक असतो किंवा जो काही विकसक असतो, डेव्हलपर असतो, तर त्यांची बाजू ऐकण्याची काही कायद्याने गरज नाही. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार बारामध्ये एक शासन परिपत्रक काढलं. त्या शासन परिपत्रकामध्ये असं म्हटलं गेलं की ज्या ज्या वेळेस एखाद्या परिस्थितीमध्ये जर अधिकार अभिलेखामध्ये बदल करायचा असेल किंवा त्या संदर्भातला फेरफार प्रमाणित करायचा असेल तर मोफा कायद्याच्या कलम अकरा पोट कलम तीनच्या अंतर्गत आता संबंधित व्यक्ती म्हणजे ज्यांची नावे हे उतार्यावर असतील, प्रॉपर्टी कार्डवर असतील, तर त्यांना ऐकून घेण्याची किंवा त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी देण्याची कायद्याने गरज नाही. अशी एक सुधारणा ते शासन परिपत्रकाद्वारे करण्यात आली. आता मित्रांनो, ते शासन परिपत्रक आपण आपल्या स्क्रीनवर बघू. आता मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर जो काही शासन परिपत्रक दिसत आहे ते आहे दिनांक तेवीस अकरा दोन हजार बारा रोजीचं. त्याचं हेडिंग जर आपण बघितलं, मानीव खरेदी खताच्या फेरफार नोंदी निर्गमित करण्यापूर्वी महसूल विभागातून संबंधितांना पुनश्च नोटिसा न देण्याबाबत. आता या संदर्भातली आवश्यक ती आणि सविस्तर अशी माहिती आपण आपल्या व्हिडिओतून घेतलीच आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालवता आता आपण आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, या परिपत्रकामध्ये असं म्हटलं गेलं की ज्या प्रकरणात खाजगी जमिनींच्या भूखंडावर आवश्यक त्या सर्व पूर्वपरवानग्या घेऊन एकमजली अथवा बहुमजली सदनिकांच्या इमारतीचे बांधकाम पूर्ण करून त्यांची विक्री करण्यात आलेली आहे, तथापि अशा भूखंडाच्या अधिकार अभिलेखात संबंधित सहकारी गृहनिर्माण संस्थेची नावे अभिलिखित केली जाण्याऐवजी अशा भूखंडांचे मूळ जमीन मालक अथवा यथास्थिती विकासक यांचीच नावे अधिकार अभिलेखात अभिलिखित करण्यात आलेली आहेत. अशा प्रकरणात महाराष्ट्र मालकी म्हणजे जो मोफा कायदा आहे यातील कलम अकरा तीन मध्ये सुधारणा करून मानीव खरेदी खत करून देण्याची तरतूद करण्यात आली. मित्रांनो, याचा थोडक्यात जर आपण विचार केला तर असं दिसून येतं की कुठल्याही मिळकती संदर्भात जर काही फेरफार हा मंजूर करायचा असेल किंवा प्रमाणित करावायचा असेल किंवा त्या अधिकार अभिलेखामध्ये जर काही बदल करायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये कायद्यातील प्रचलित तरतुदींनुसार संबंधित व्यक्ती ज्यांची नावं त्या याच्यावर म्हणजे मिळकत पत्रिकेवर म्हणा किंवा सातबारा उतार्यावर म्हणा त्यांना त्यांची नावं जर असतील तर अशा इसमांना त्याबाबतची काही तक्रार किंवा हरकत आहे का किंवा त्यांचे काय म्हणणे आहे, नैसर्गिक न्यायतत्वाचा विचार करून ही बाब विचारात घेऊन त्यांना नोटिसा काढल्या जातात. परंतु या परिपत्रकाच्या आधारे आपल्याला असं असे दिसून येते की मोफा कायद्याचं जे कलम अकरा पोट कलम तीन आहे, तर त्यामध्ये काही कायदेशीर सुधारणा करण्यात आली आणि त्यामध्ये असं म्हटलं की आता यापुढे जर या कायद्यातील तरतुदीनुसार जर एखाद्या व्यक्तीचे नाव म्हणजे ज्यांनी त्या प्रॉपर्टी ही खरेदी केलेली असेल त्यांचे नाव जर अधिकार अभिलेखामध्ये समाविष्ट करायचे असेल तर अशा परिस्थितीत मूळ मालक किंवा विकसक यांचं म्हणणं ऐकून घेण्याची काहीही कायद्याने आवश्यकता नाही. अशा स्वरूपाचं हे शासन परिपत्रक आहे. तर मित्रांनो, हे शासन परिपत्रक तुम्हाला जर हवं असेल तर हे देखील आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तर ते वाचून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही खरेदी केलेल्या फ्लॅटचे नाव लावण्यासाठी जर विकसक किंवा बिल्डर हा टाळाटाळ करत असेल किंवा त्या संदर्भात जर संबंधित महसुली अधिकारी यांनी जर काही आक्षेप नोंदवला असेल की तुम्ही संबंधितांना नोटीस काढा, त्यांचं म्हणणं ऐकल्याशिवाय आम्ही याबाबतचा निर्णय घेऊ शकत नाही, अशा स्वरूपाची जर हरकत उपस्थित केली असेल तर त्या संदर्भात तुम्ही त्या समस्येचं निराकरण कशा स्वरूपात करू शकतात या संदर्भातली फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.